दुखती कुठं कुठं दुखती?
हे इथे ह्या साईड, म्हणजे हे जो पाय आहे ना, इथून तर इथपर्यंत हे भाग.
हम्म, हम्म. तो भाग दुखतो.
हो.
आणि इकडे खाली दुखतं का इकडं असं काय?
नाही, तिथं नाही दुखत.
इकडं या साईडनं असं?
नाही नाही, बाकी नाही ते.
फक्त इकडंच दुखतंय का?
हो हो, एवढंच दुखत.
तेवढं दुखतं.
हो.
बरं, ह्या पेंड्यामध्ये इकडं काही दुखतंय का असं?
नाही नाही, तिकडे पण नाही दुखत.
इकडं दुखत नाही, फक्त एवढ्या जागेत दुखतंय.
हो हो, तो तेवढाच भाग दुखतो.
दुखतंय. तुमचं जी टाच दुखते ती हा जो गोल राऊंड आहे, हां, या गोल राऊंडमध्ये दुखतंय.
हो हो, तेच तेच सेंटर. हो हो, तेच राऊंडमध्ये.
आता बऱ्याच लोकांना इकडं या गोल राऊंड इकडं दुखतंय, म्हणजे तुमचा हा गोड शिराचा प्रॉब्लेम आहे, मागच्या बाजूच्या शिराचा.
हो हा.
हा जो ही जी शिर आहे या शिराचा प्रॉब्लेम आहे.
हा.
ही मागं इकडं जॉईंट असती,
अच्छा.
इकडं जॉईंट असती, ती जॉईंट फाटलेला राहतो, त्याच्यामुळं तो प्रॉब्लेम येतो.
हा. हा का?
बरं, हां, तो फाटतोय त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो.
हम्म.
बघू आता आपण उपचार करू, काय काय होतं ते.
बरं.
आपल्याला असं आढळलं आहे की या ठिकाणी तुमची पोटरीची ही शिर आहे, ही मागची शिर टाईट होऊ राहिली.
हा.
हां, असंच होतं आहे ना?
हा.
हां, या शिरा टाईट होत्यात आणि इकडे ही जी गोडशीर आहे या गोडशिरवर त्याचा परिणाम होतो आहे.
हा. हा.
आणि इथला जो जॉईंट आहे हा फाटल्यामुळं इथं ताण बसतोय आणि मग तुमची टाचदुखी ही चालू झालेली आहे.
हा.
बघूया आपण उपचार करू काय होतं. आता तुम्ही असं पाय, हां, राहा टाच्यावर उभं राहता.
टाचेवर उभा राहा.
हां, आता दुखतंय का तुमचं?
नाही,
अजिबात नाही दुखत का?
साडीवरती घे थोडं.
हा.
हां, जा जा, काय अडचण नाही. हां, आणि याच्यावरती पंजावर उभं राहिलो असं,
नाही, ते दिसत नाही ना.
नाही का, एवढे नाही कळ लागत आता पहिले.
असं उभं राहिलो दुखायचं का पहिलं?
हा, थोडं दुखायचं, म्हणजे जास्त दुखायचं तसं.
जास्त दुखायचं ना? आता किती आराम पडला वाटतंय तुम्हाला?
आता बराचसा आराम पडला चांगल्यापैकी.
चांगल्यापैकी तरी साधारण
हम्म. तरी 90% म्हणावं लागेल.
90%. अरे वा, हां, अरे वा, नाही
नाही.
नाही, म्हणजे वाटतंय ना बरं.
नाही काय करायचं हो, पेशंट सांग.
हा, आपण काय.